प्रथमतः सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी Jaywant mote. मित्रांनो, आज एक नेवासा तहसील कार्यालयात एक निवेदन दिलं. निवेदनाचं कारण होतं मित्रांनो का नेवासा तहसील कार्यालय असो किंवा आपल्या तालुक्यातील तलाठी कार्यालय असो, या ठिकाणी जे काही जबाबदारी दिलेली असते त्या व्यक्तींना, ते त्या ठिकाणी थांबत नाही. उदाहरणार्थ आठवड्यातील दोन दिवशी सुट्टी असते व एक ते दोन दिवस त्या ठिकाणी जो अधिकारी येत असतो तहसील कार्यालयामध्ये व एक सहीसाठी एखाद्या व्यक्तीला सहीसाठी सात ते आठ दिवस त्या ठिकाणी थांबावं लागतं. आणि शासनाने बायोमेट्रिक म प्रणाली लागू केली प्रत्येक कार्यालयामध्ये. नेवासा तहसील कार्यालयामध्ये अद्यापर्यंत ती प्रक्रिया नाही प्रणाली त्या त्यामध्ये का थंब देऊन त्या ठिकाणी नोंद होईल. कोणी अधिकारी कधी येत आहेत व कधी जात आहेत काहीच कळत नाही. नागरिकांनी फक्त त्या खुर्चीकडे बघायचं, कधी त्या खुर्चीवर माणूस बसन व कधी आपली सही होईल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी कुठला सूचना फलक नाही का आज हे व्यक् साहेब त्या ठिकाणी नाही, ते सुट्टीवर आहेत, रजेवर आहेत, अशा प्रकारचं कुठलाही सूचना फलक त्या ठिकाणी नाही. तर या अशा संबंधित संबंधित विषयासाठी मी एक त्यांना निवेदन दिलं आज. माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन दिलं. मुख्यमंत्री सचिवालय मुंबई, मन मंत्रालय मुंबई मार्फत नेवासा तहसील तहसील कार्यालय जिल्हा अहमदनगर. विषय नेवासा तहसील कार्यालय व नेवासा तालुक्यातील तलाठी कार्यालय असलेल्या गावात बायोमेट्रिक मशीन बसवावी. महोदय, मी सामाजिक कार्यकर्ता जयवंत लक्ष्मण मोटे, मुक्काम पोस्ट वाटाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील असून आपणास वरील विषयास अनुसरून अनुसरून नेवासा तहसील कार्यालय येथे राशन कार्ड विविध कामासाठी नागरिकांना कार्यालयात यावे लागते. मात्र कर्मचारी व अधिकारी कार्यालयात वेळे वेळेत उपस्थित होत नसल्याने पहिल्याच वेळेत काम झाले असे झाले आहे असे होत नाही. त्यामुळे नागरिकांच्या प्रतिक्रिया व निराशा पड पडत आहे. किमान चार ते पाच वेळा फेऱ्या मारल्यानंतर मारल्यावर काम होते अशी स्थिती तालुक्यातील कार्यालयाची आहे. कर्मचारी व अधिकाऱ्याच्या कामात शिस्तपणा व गपचीशीरपणा यावा यासाठी शासनाने कार्यालयामध्ये बायोमेट्रिक यंत्र प्रणाली अंमलात आणली आहे. परंतु नेवासा तहसील कार्यालय व तालुक्यातील तलाठी कार्यालयामध्ये अद्याप ही यंत्रणा कार्यान्वित नाही. मुख्यमंत्री साहेब, नेवासा तहसील कार्यालय व तालुक्यातील तलाठी कार्यालय येथे बायोमेट्रिक मशीन बसवावी. संबंधित कार्यालयातील अधिकारी सुट्टीवर असेल तर तसा सूचना फलक प्रत्येक कार्यालयाबाहेर लावावा. विनंती. नेवासा तहसील कार्यालय व नेवासा तालुक्यातील तलाठी कार्यालय येथे बायोमेट्रिक मशीन बसवावी. विनंती. संबंधित प्रश्नाची लवकर अंमलबजावणी करावी. पुढील महिन्यात संबंधित विषय मार्गी लागावा यासाठी मी Jaywant mote नेवासा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसत आहे. आता मित्रांनो, आमरण उपोषणास बसत असे याचं कारण असं मित्रांनो का हे सर ही जी यंत्रणा नाही, झोपलेली यंत्रणा नाही. आता माझ्यासारखा एका व्यक्तीने त्या ठिकाणी उपोषणाला बसणं आणि त्यानंतर जर हजारो लोकांचे, शेकडो लोकांचे जर काम होत असेल त्या ठिकाणी तर माझ्यासाठी चांगलं आहे मित्रांनो. कारण आज सर्वसामान्य व्यक्ती त्या अधिकाऱ्याला विचारू शकत नाही, जाब विचारू शकत नाही.
तुम्ही कुठे गेले होते, तुम्ही ह्या टायमाला आले, त्या टायमाला आले, कारण प्रत्येकाला आपलं काम काढून घ्यायचं असतं आणि त्या ठिकाणी जो पुढं जाईल त्याला त्या ठिकाणी ते त्रास देतात. माझ्याबद्दलही तसंच झालं. मधल्या काळात मी मी त्या ठिकाणी उपोषण केलं किंवा नागरिकांचे प्रश्न सोडवले, मलाही त्रास झाला, कारण की त्यांच्या नियमामध्ये त्यांना सगळं नियम असतात, पण नागरिकांना त्यांच्यासाठी काम करण्यासाठी कुठले नियम ते लावत नाही. उदाहरणार्थ एखादं काम सहीसाठी एक आठवडाभर त्या ठिकाणी थांबवतात, कारण काय तर कुठलाही कारण नाही त्या अधिकाराला, कामावर का नाही आला, त्याचं काही कुठल्याही प्रकारची नोटीस नाही त्या ठिकाणी. अशा प्रकारे त्या ठिकाणी तक्रारी माझ्या कानावर आल्या. मी पण त्यातून काही अनुभव मला पण आले, त्यामुळे मी विचार केला का आपण कुठेतरी हा विषय छेडला पाहिजे. खरं तर हे विषय लोकप्रतिनिधींचं काम आहेत, पण माझ्यासारखा सामान्य तरुण याच्यामध्ये उतरतोय, कारण मला ते पटत नाही. आपल्या भारत देश स्वतंत्र झाला त्यासाठी अनेकांनी आपल्या जीवाची आहुती दिली, यासाठी दिली का आपण त्या ठिकाणी सहन करावं. राज्य जे काही सिस्टीम आहे ती सि सिस्टीम अशा प्रकारे चुकीची आहे तर त्या ठिकाणी आपल्याला बोललं तर आपल्याला न्याय मिळेल अशी सिस्टीम. तेव्हा मी एक पुढाकार घेतला व हा प्रश्न हाताळायचा प्रयत्न करतोय. जर विषय मार्गी नाही लागला तर पूर्ण आम्ही उपोषणात बसतोय. उपोषण म्हणजे शक शांतीचा मार्ग आहे मित्रांनो, आपलं मागणी मान्य करून घेण्यासाठी. याच्यामध्ये कुठल्याही हिंसा नाही आहे, कुठलंही नुकसान नाही आहे, काय नाही. एक स्वतः जीव जाळून कुठेतरी सरकारला शुद्ध राहण्याचं काम करण्याचं एक उपोषण असतं आणि ते मी करतो मित्रांनो. कारण की आजच्या काळामध्ये वादविवाद करणं, अहिंसा करणं किंवा मोठ्या प्रकारचे आंदोलन करणं हे सर्वसामान्यांनी जर केलं तर त्याला खूप अडचणी येतात किंवा त्याचे समाजात एक वेगळाच संदेश जातो. हे एक अहिंसेच्या मार्गाने आपण आपली मागणी मान्य करून घेतली पाहिजे व तालुक्यातील जे काही कार्यालय आपलं त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. कारण की तुम्ही कुठं पहा, कार्यालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळे असतात, पण त्या ठिकाणी दोन अधिकारी नसतात. कारण दोन अधिकाऱ्यामध्ये त्या ठिकाणी सगळ्यांचे कामं त्या ठिकाणी थांबले असतात. म्हणजे एकाच वेळेला दोन अधिकारी त्या ठिकाणी नसतात, कुठंतरी एक पर्याय व्यवस्था त्या ठिकाणी असायला पाहिजे. आज तालुका त्या ठिकाणी काम करण्यासाठी जातो, तालुक्यातील लोक त्या ठिकाणी जातात काम करून घेण्यासाठी, पण त्या ठिकाणी जर अशा प्रकारचं जर दुर्लक्ष असेल तर कुठंतरी आपण शुद्ध राहिलं पाहिजे व आपण याच्या समज आवाज उठवला पाहिजे. ह्या विचाराने मी तो प्रश्न उपस्थित केला मित्रांनो. तेव्हा आज मी त्या ठिकाणी दिलंय, त्यांचं काय उत्तर येईन मला कळवलं किंवा नाही आलं तर मी पुन्हा माझा निर्धार आहे, कारण मी एक एक विषय हातावर आलो मित्रांनो. आपल्या देशाला जर सुधारायचं असेल, म्हणजे आपल्या गावाला सुधारायचं असेल, आपल्या तालुक्याला सुधारायचं असेल, तर त्या ठिकाणी जी काही यंत्रणा काम करते ती सुधार करण्यासाठी आपण ती यंत्रणा आपण ते सुरक्षित केली पाहिजे किंवा ती यंत्रणा आपण शुद्ध आणली पाहिजे. कारण या ठिकाणी काय होतं, सरकार योजना आणते, सरकार योजना आणते, पण त्या जनतेमध्ये जात नाही, नागरिकांमध्ये पोहोचत नाही. यासाठी आपण काहीतरी पुढाकार घेऊन त्या योजनेपर्यंत पोहोचल्या पाहिजे नागरिकांपर्यंत. त्यामध्ये ग्रामपंचायत असो, तालुक्यातील अनेक योजना असो, त्या आपल्याला माहिती राहत नाही. खरं तर या योजना सांगायचं काम हे ग्रामसेवकाचं असतं, त्या या लोकांचे कामं असतात का समाजामध्ये योजना घ्यायला पाहिजे, गरीब दुर्लक्षित घटक आहे तो पुढं आला पाहिजे, तो पण स्व स्वावलंबी बनला पाहिजे. पण ह्या ठिकाणी कोणी सांगत नाही. तेव्हा मी एक पुढाकार घेतला व आता सुरुवात केली मित्रांनो. पुढं काय होईल तुम्हाला कळवलंच. निवेदन दिलं त्यांचा, काय उत्तर येतं त्याच्यावर. त्यांनी जर लवकर याची अंमलबजावणी केली तर उत्तमच आहे मित्रांनो, कारण नागरिकांचे प्रश्न सुटतील. काही काही लोक रोजंदारीची कामं सोडून त्या ठिकाणी जात आहेत, म्हणजे दोनशे तीनशे रुपयाचे काय रोज असतो तो त्या ठिकाणी पदर खर्च करून त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी अधिकार नसतो. अधिकार नसल्यानंतर त्या माणसाला निराशेने यावं लागतं किंवा त्या ठिकाणी दुपारपर्यंत थांबावं लागतं. दुपारपर्यंत अधिकारी येईल ह्या आशेने त्या ठिकाणी थांबावं लागतं, पण अधिकारी येत नाही, पदरी निराश होऊन परत यावं लागतं. दुसऱ्या दिवशी परत त्या ठिकाणी जात आहेत, अधिकाऱ्याचा वेळ असतो दहाची, तो येतो बारा एक वाजता. त्यानंतर त्याच्या मागं उर्वरित कामं असतात, त्यानंतर त्याला परत मिटिंग येते. म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी एक डावललं जातं माणसाला. आज नियमाने जर त्या ठिकाणी कागद घेऊन गेलं तर ते काम लवकर होत नाही, पण त्या ठिकाणी एजंटकडून काम घेऊन गेलं तर ते काम लवकर होतं. अशी स्थिती त्या तहसील कार्यालयाची. तेव्हा कुठंतरी एक नियमाने काम घेऊन जाण्याला पण त्या ठिकाणी न्याय मिळा मिळाला पाहिजे. आणि प्रत्येक माणूस हा स्वतः काम करून त्या ठिकाणी करून घेईल, ना की हे दलाल बिलालमध्येच. आणि यांच्यामुळे काय झालं मित्रांनो, जो प्रामाणिक माणूस आहे, ज्याचं काम सगळं क्लिअर आहे, पण त्याला त्या ठिकाणी अडचण येते, त्याला त्या ठिकाणी अधिकारी नसल्यामुळे त्या ठिकाणी थांबावं लागतं. अशा प्रकारची स्थिती आहे. लवकरच आपण त्याच्यावरती एक मोठा शिरला मित्रांनो विषय पुढे काय होईल तुम्हाला कळवून मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.